You're watching Ahmednagar City Channel.
मी राणी कासलीवाल, ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. बारावीच्या विद्यार्थी मित्रांसाठी आनंदाची बातमी, अखेर प्रतीक्षा संपली. बारावीचे निकाल उद्या दुपारी 1 वाजता होणार ऑनलाईन जाहीर. अखेर राज्याच्या शिक्षण मंडळाने बारावीच्या निकालाची तारीख केली जाहीर. राज्यातील अनेक विद्यार्थ्यांचे बारावीच्या निकालाकडे लक्ष लागून होते. अखेर राज्याच्या शिक्षण मंडळाने बारावीच्या निकालाची तारीख जाहीर केली असून उद्या अर्थात दिनांक 21 मे रोजी दुपारी 1 वाजता बारावीचा निकाल लागणार आहे. ऑनलाईन पद्धतीने हा निकाल लागणार असून दिनांक 5 जूनपर्यंत विद्यार्थ्यांना गुण पडताळणी अर्ज भरण्यासाठी रिचेकिंग मुदत देण्यात आली आहे. राज्य शिक्षण मंडळाच्या सचिव अनुराधा ओक यांनी बारावीच्या निकालाचे पत्र आज जाहीर केले. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून फेब्रुवारी आणि मार्चमध्ये बारावीची परीक्षा घेण्यात आली होती. दरम्यान उद्या जाहीर होणारा बारावीचा निकाल वेबसाईटवर विद्यार्थ्यांसह पालकांना देखील पाहता येणार आहे. Bureau report, ATV news, Ahmednagar.